Kolhapur आतील पांडुरंग नागरी देवकर पाणंद इथल्या विठ्ठल रखुमाई मंदिरातर्फे ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा संपन्न होतोय. या पारायण सोहळ्यात सहभागी होऊन भाविकांनी भजन, कीर्तन, हरिपाठ आणि रामकथा, रोजचा महाप्रसाद अशा कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन कृष्णात पवार यांनी केलंय. Kolhapur आतील पांडुरंग नगरी देवकर पाणंद विठ्ठल रखुमाई मंदिर भक्तांच्या वतीनं ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा संपन्न होतोय. या कालावधीत श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह साजरा होतोय. पारायणाचं हे 13वं वर्ष असून हरिभक्त महादेव उर्फ बंडा महाराज यादव आणि कृष्णा पवार यांच्या हस्ते तुकाराम पाटील, राजेंद्र वेल्हाळ यांच्या उपस्थितीत पारायणाची सुरुवात झाली. ज्ञानेश्वरीच्या विविध अध्यायाचं वाचन या सोहळ्यामध्ये होतंय. पारायण काळात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार संजय महाराज सुतार कीर्तन आणि प्रवचनाच्या माध्यमातून जनतेचं प्रबोधन करणार आहेत. या पारायण सोहळ्यात सहभागी होऊन भाविकांनी भजन, कीर्तन, हरिपाठ आणि रामकथा या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घेण्याचं आवाहन कृष्णात पवार यांनी केलं.